पहाटेच्या धुक्यात मासळीचा खेळ, बोटीतून आलेला समुद्राचा खजिना, पहिल्या किरणासोबत उठतो आवाज, लिलावाच्या हाका, विक्रेत्यांची धावपळ, मडगाव बाजारात दिसे समुद्राचा खेळ. सुरमई चमकते जणू चांदण्यासारखी, बांगडा झळकतो जसा तारकासारखा, प्रॉन्सच्या जोडीला तारल्याची साथ, या बाजारातच दिसे गोव्याचं वैभव सुंदर दृश्य. क्रॅब, शिंपले, कर्लीची करामत, या बाजारात भेटे समुद्राचा दागिना. थाळीतील चव ह्याच्यामुळे खास, मडगाव मासळी बाजार आहे गोव्याच्या स्वादाचा श्वास. थाळीतील चव ह्याच्यामुळे खास, मडगाव मासळी बाजार आहे गोव्याचा स्वादाचा श्वास. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे एका अशा ठिकाणी जिथे गोव्याचा समुद्र खऱ्या अर्थाने आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन घडवतो. होय, मी बोलते गोव्याच्या मडगाव येथील होलसेल फिश मार्केट बद्दल. गोव्याच्या प्रत्येक थाळीचा स्वाद आणि गोवेकराच्या आयुष्याचा भाग त्याचं मूळ आहे हेच होलसेल मार्केट. चला तर मग आजच्या या माझ्या प्रवासात जाणून घेऊया ह्या होलसेल मार्केटची खरी जादू. मित्रांनो, गोवा म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते निळशार समुद्र, नारळांची झाडं आणि सुगंधी माशांचे पदार्थ. पण या सगळ्याच्या मागे आहे एक जिवंत धडधडणारं हृदय, गोव्याचं होलसेल fish market. पहाटेच्या कोवळ्या धुक्यात जेव्हा बोटी भरभरून मासे घेऊन समुद्राच्या काठाकडे धाव घेतात, ट्रकांमधून गजबजाटाने मासळी उतरते आणि लिलावाच्या आवाजाने वातावरण दुमदुमून जातं, तेव्हा जाणवतं की हा बाजार फक्त मासळी विक्रीसाठी नाही, तर गोव्याच्या अर्थकारणाचा आणि संस्कृतीचा जिवंत श्वास आहे. मित्रांनो, Margao wholesale fish market हे गोव्याचं सर्वात मोठं घाऊक मासळीचं केंद्र आहे. संपूर्ण गोव्यातील मासळी व्यापाराची धडधड इथूनच सुरू होते. गोव्याच्या विविध किनाऱ्यावरून मासे गोळा होऊन मडगाव मार्गे राज्यभर व बाहेर जातात. पहाटे 3 ते 4 वाजल्यापासून ट्रक, व्हॅन आणि बोटींद्वारे मासळी येऊ लागते. खरेदीदार, व्यापारी, विक्रेते आणि हॉटेल व्यावसायिक यामुळे वातावरण उत्साही असतं. रावस, सुरमई, बांगडा, प्रॉन्स, कर्ली, शिंपले, क्रॅब अशा असंख्य प्रकारचे मासे येथे एकाच ठिकाणी उपलब्ध असतात. केवळ गोव्यापुरतेच नाही तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि काही वेळा परदेशात, मिडल ईस्ट देशात मासळीची निर्यात इथून होते.
दररोज लाखो रुपयांचा व्यवहार इथे होतो. गोव्याच्या माशांच्या अर्थकारणात मडगाव मार्केटला मध्यवर्ती स्थान आहे. मडगाव शहर हे गोव्याचं व्यापाऱ्यांचं हृदय मानलं जातं, त्यामुळे फिश मार्केट हा त्याचा नैसर्गिक भाग आहे. पोर्तुगीज काळापासून मडगाव मासळी व्यापारासाठी प्रसिद्ध होती. गोवेकरांच्या जेवणात मासा हा आवश्यक भाग असल्याने इथलं मार्केट म्हणजे केवळ व्यापारी केंद्र नाही, तर जीवनशैलीचं प्रतिबिंब आहे. मडगावचं होलसेल फिश मार्केट हे केवळ एक व्यापारी ठिकाण नाही, तर गोव्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जीवनाशी जोडलेला एक अविभाज्य दुवा आहे. गोव्याच्या किनारी गावापासून मासेमारीतून आलेली ताजी मासळी सकाळच्या पहाटेच या बाजारात पोहोचते आणि इथूनच ती गोव्याच्या प्रत्येक गावात, प्रत्येक घरात पोहोचते. इतिहास सांगतो की पोर्तुगीज काळापासून मडगाव हे व्यापाऱ्यांचं एक महत्वाचं केंद्र होतं. त्या काळीही समुद्रावरून आलेली मासळी या भागात आणून विकली जात असे. पुढे 20व्या शतकात रेल्वे आणि रस्ते वाहतुकीच्या सोयीमुळे मडगावचं फिश मार्केट आणखी गजबजले. हा बाजार हळूहळू केवळ गोव्यापुरता न राहता महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ आणि अगदी परदेशी बाजारपेठांशी जोडला गेला. गोवेकरांच्या दैनंदिन आहारात मासळीचं स्थान अगदी काळापासून महत्वाचं राहिलं आहे. फिश करी राईस ही गोव्याची ओळख जगात भारी झाली ती इथल्या अशा बाजारांमुळेच. मडगावच्या होलसेल मार्केटमधून जाणाऱ्या हजारो टन मासळीमुळे गोव्याच्या ताटात रोज नवा स्वाद येतो. प्रत्येक घरातल्या जेवणाच्या ताटात आनंद आणि समाधान या बाजारातूनच सुरू होते. आज हे मार्केट केवळ मासळी विक्रीपुरतं मर्यादित नाही, तर ते गोव्याच्या आर्थिक गतीचं हृदय आहे. हजारो मच्छीमार, व्यापारी, विक्रेते, वाहतूकदार आणि हॉटेल उद्योग या बाजाराशी थेट जोडलेले आहेत. त्यामुळे गोवेकरांच्या जीवनात स्वाद, परंपरा आणि आर्थिक समृद्धी अशा तिन्ही गोष्टीचा संगम Madgaon wholesale fish market मधून दिसून येतो. थोडक्यात सांगायचं तर मडगावचं हे मार्केट म्हणजे गोव्याच्या इतिहासाचं जिवंत स्मारक आणि गोवेकरांच्या ताटातील आनंदाचा खरा स्तोत्र आहे. मित्रांनो, मडगावच्या बाजारात भेटणारा मासा हा फक्त मासा नाही, तर हजारो गोवेकरांच्या आशेचा किरण आहे. गोवेकरांच्या ताटातील चव ही फक्त समुद्राची देणगी नाही, ती मच्छीमाराच्या घामाची कहाणी आहे. जशा समुद्रावर जन्मणाऱ्या लाटा कधीच थांबत नाही, तशाच गोवेकरांचा मासळीवरील प्रेमाचा प्रवाह कधीच खंडित होत नाही.
ताटातील करी राईस आणि चवदार मासा म्हणजे फक्त जेवण नव्हे, ती गोव्याच्या संस्कृतीची गोड ओळख आहे. गोव्याच्या जीवनातील खरी श्रीमंती म्हणजे समुद्राची देणगी, परिश्रमाची चव आणि परंपरेची ओळख. मडगावच्या बाजारातून निघालेली मासळी ही केवळ अन्न नाही, तर गोव्याच्या परंपरेची जपणूक आहे. मडगावच्या बाजारातून निघालेली मासळी ही केवळ अन्न नाही, तर गोव्याच्या परंपरेची जपणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या विषयासोबत.